विद्युत सुरक्षा निमित्त महावितरण कडून रन फॉर सेफ्टी मॅरेथॉनचे आयोजन आज एक जून दोन हजार पंचवीस रविवार रोजी अंजनगाव सुरजी महावितरण कडून महावितरण कंपनीचा विसवा वर्धापन दिन साजरा करण्यात येत असून त्या अनुषंगाने विद्युत सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात आला त्यानिमित्त विद्युत कार्यालय येथून सकाळी सात वाजता रन फॉर सेफ्टी मॅरेथॉन चे आयोजन करण्यात आले होते या मॅरेथॉन मध्ये अंजनगाव सुरजी उपविभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग घेतला होता सदर मॅरेथॉन ही अंजनगाव का उपविभाग कार्यालय ते काढण्यात आली एक जून ते सहा जून पर्यंत विद्युत सुरक्षा सप्ताह राबविण्यात येत पूर्ण सप्ताहात विविध प्रकारचे कार्यक्रम राबवून विद्युत ग्राहकांच्या सुरक्षेबाबत जनजागृती करण्यात येणार आहे त्याचा भाग म्हणून रन फॉर सेफ्टी मॅरेथॉन निबंध स्पर्धा नाट्य मिरवणूक व प्रश्न मंजुषाच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे या मागचा उद्देश म्हणजे झिरो अपघात सुरक्षित महाराष्ट्र असा आहे यामध्ये ग्राहकांनी विद्युत उपकरणापासून सुरक्षा कशी करावी याबाबत काय उपाययोजना कराव्यात ते नाट्य निबंध स्पर्धा प्रश्न मंजुषा आणि जनजागृती रॅली या माध्यमातून करण्यात येणार आहे या प्रसंगी उपकार्यकारी अभियंता सतीश नंदवंशी सहाय्यक अभियंता मोतेकर सहायक अभियंता जाधव अभियंता चौधरी वरिष्ठ तंत्रज्ञ शिलसागर खंडारे निलेश बर्वे गणेश नागापुरे सुरज जांभेकर वैशाली टाक रेखा पोटे चंदू गोबडे गुड्डू काळे सुयोग खाडे बाल्या उपविभागातील कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते तर विशेष सहभाग म्हणून लोक जागर संघटना व ग्राहक मंचाचे प्रांत सहसचिव आनंद दादा संघई देवानंद महल्ले गजानन कबाडे संतोष गोलाईत यांनी उपस्थिती दर्शवली होती महावितरण कंपनीमार्फत दिनांक एक जून, जून ते सहा जूनपर्यंत विद्युत सुरक्षा सप्ताह आयोजित केलेला आहे यामध्ये आपला उद्देश असा आहे की आपल्याला हे महावितरणमध्ये आपण जे काम करत असतो ते दुर्दैवाने काहीतरी ॲक्सिडेंट वगैरे होतात काही मनुष्याचे काही पशुचे तर आपला महावितरणचा उद्देश आहे की आपल्याला झिरो अपघात सुरक्षित महाराष्ट्र रा, हा दे रावायचा आहे त्यामध्ये आपल्याला लोका, लोकां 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 जनजागृती करायची आहे त्यानुसार आपण जे आज हे मॅरेथॉन आयोजित केली आहे हे मॅरेथॉन आयोजित करण्याचा आपला उद्देश असा आहे की आपण याच्या माध्यमातून लोकांना प्रत्येकला असा हे मॅच असा संदेश आपल्याला मेसेज द्याय द्यायचा आहे की विद्युत उपकरणचे वापर करताना तुम्हाला काही काळजी घ्यायची आहे जसं की तू तुम्ही जे कूलर वापरता तर तुमच्या कूलरची अर्थिंग वगैरे बरोबर आहे तुम्ही जेव्हा प्लग वापरता तर प्लबचे टीपिन वगैरे पाहिजे तुम्हाला त्यामध्ये अर्थिंग वगैरे व्यवस्थित तुम्ही दाऱ्याच्या खाली काही बांधकाम करू नका पाहिजे तुम्हाला काही असं असं कुठेतरी तार वगैरे तरी तुट पडले तुम्ही तुरंत महावितरणच्या कंपनीवर फोन करणार जेणेकरून हे हे खूप छोटे छोटे गोष्ट आहे त्यामुळे लोकाची ते काय आपलं आयुष्य जगू शकते ते तो आपला हे हेच उद्देश आहे की आपण हे एक हे ते सहा जूनपर्यंत आपण हे विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांकडून हे आपल्याला हे जनजागृती करायची त्यामध्ये आज आपण एक मॅरेथॉन आयोजित केलेलं आहे त्या दोन तीन तारखेला आपण ते निबंध पण आयोजित करणार आहे आणि विविध नाट्यमाध्यमातून आपण ते ते करणार आहे पाच जूनला आपण ते सर्व एक रॅली काढणार आहे त्यामध्ये ते आपण सर्व लोकांना बोलून आपला उद्देश असा आहे की आपल्याला हे फक्त सर्व लोकांच्या विरुद्ध आपलं जे ध्येय आहे की विना अपघात महावितरण सुरक्षित महाराज हे आपल्याला साध्य करायचं आहे धन्यवाद